नेमकं नेमकं काय झालं मला सांग.
शूटिंग बी चालू करा.
हा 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 हम्म,
या सगळ्यांनी विचारायचं बर का. आम्ही तिला खेळत होतो चिमणी उड कावळा उड, त्यांना विचारायचं बर का, आपण खेळत होतो का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
पहिली चूक कोणाची खऱ्यानं सांगायचं.
कुणाची रे?
आधी हाणाय माराय चालू कोणी केलं खरं सांगायचं.
शिवराजी येत नव्हता म्हणून तो भांडणं लागली.
काय काय झालं थोडं पुढं होईल.
त्या ह्यानं मला अगोदर हाणलं.
नव्हता त्यानं मला हाणलं का नाही?
आधी कोणी हाणलं खऱ्यानं सांगायचं. आधी अभिषेकला बोलवा, खोटं असलं तर आधी उगाच उगा हाणलंय ते हाणलंय.
हा, का आणलं सर तो डायरेक्ट हात कसं काय उचलला त्याच्यावर?
ह्याला विचारा ना कोणी अजून हाणलंय तर.
हा, कोणी आणले तो कसं कसं झालंय मला सांगतो इकडे.
अभिषेकला बोलवा, आम्ही तिला खेळत होतो. आधी कोणी हाणलंय खऱ्यानं सांगायचं.
ते आम्ही चिमणी ते खेळत होतो तर मग ह्याच्यावर जे आलं अं, चिमणी ओढ गहू ते खेळत होतो तर मग ह्यो म्हणला देत नाही, इकडे तिकडे पळायला लागला.
हा, चिमणी उडते म्हणजे. हा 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 हा
ह्या म्हणला ह्याला घ्यायचंच नाही खेळायला.
हा.
मग ह्यो आला आणि धरायला लागला त्याला, तर मग तेव्हा भांडणं लागली.
हम्म हम्म हम्म. नाही, तुम्ही चला का तिकडं, इकडे यायचं नाही कोणी, चला. हा, मग कुणा प- म्हणजे कसं को-
तर
आधी ह्यानं सुरुवात केली अभिषेकला कोणाला विचारायचं, आम्ही चौघ जण होतो तर.
हा, होय रे, कोण मारलंस त्याला?
अभिषेक तू आधी सांगायचं आधी कोणी हाणलंय ती भांडणा सुरुवात कोणी
सांग रे अभिषेक, काय झालं विषय कसा?
ते खेळ चालू होता, पण ते म्हणजे ह्यानं राज्य दिलं नाही म्हणून ते म्हणला, मग हे पळून चालला होता नव्हतं.
केली ती.
कशाचा राज होता याच्यावर?
ते चिमणी उडायचं.
चिमणी उडवायचं. हा,
मग हे पळायला लागला, त्यांना धरलं तर मग मारा मारा सुरू झाली.
होय रे,
आधी कोणी हाणाय चालू केलं खरं सांगायचं.
अगोदर कोणी हाणलंय?
हाणलं कोणीच नव्हतं, फक्त ह्यानं त्याला धरलं होतं, मग चालू झालं.
त्यानं मला धरलं होतं.
त्यानं मला आधी लाथ हाणली.
हा,
त्याला लय तिथं बी गप्पस गप्पस म्हणत होता, तुम्ही खेळता म्हणून मध्ये गेलो, तिथं येऊन भांडण खेळायला लागला.
कशासाठी तू त्याला खवळलास सांग बरं.
त्यानं आधी लाथा हाणाय चालू, त्यानं अगोदर खवळले.
त्याला आता हे सांगते ना, ह्यानं मला
हा,
हो विचारायचं आधी कोणी हे केलं, कोणी लाथ हाणली ती.
अजून धरलं होतं म्हणून.
अगोदर कोण धरलं होतं?
त्यानं मला धरलं होतं.
धरलं तर नव्हतं, पण मारलं नव्हतं त्याला.
मारलं नव्हतं, नुसतं धरलं होतं.
हे त्याला सांगत होता, हे त्याला सांगत होता, तिथं सांगत होता का नाही खरं बोलतोय.
काय सांगा कोण तु- तुमच्यातून मग त्यानं तुला धरलं म्हणून काय झालं तर?
कुठं काय मग मी पुन्हा पुन्हा काहीच केलं नाही.
हा, ते म्हणतो ना, लाता हाणला म्हणतो तो.
आ पुन्हा लाथ आणि ते हाणायला लागला. अभिषेक धरीत होता, अभिषेक धरीत होता त्याला.
हा, होय अभिषेक,
हो, शांत बसा म्हणतो तुम्ही.
ह्याला लाता हाणल्या का ह्याला?
त्यानं अगोदर हाणलं नाही,
अगोदर कोणी हाणल्या?
अगोदर त्यानं हा भांडणाची सुरुवात केली. आणि तिथं ते उभं
मारण्याची सुरुवात तो केली ना वाटतं अगोदर. अगोदर तो हात उचलला का नाही?
त्यानं उचलली आहे, म्या नाही.
होय, अगोदर हात कोणी उचलला रे, ह्याला का त्यांना?
कोणी अगोदर मग लाथ हाणली म्हणते का त्याला लाथ कोणी हाणली?
म्हणजे धरल्यानंतर त्यांचं मग का म्हणजे हे हे धरायचं, मग ह्यानं मारा सुरू केलं. म्हणजे ह्यानं हात धरला, ह्यानं हात सोडेल तर मग ह्यानं मारा सुरू
कोणी मारायला सुरू केलं?
हे ह्यानं त्याच्या हातात धरले आणि त्यानं मला आधी कर तिथं लाथ हाणली तिथं
होय,
माझ्या पोटातून ती बुक गाडी होता.
पोटात. आणि ते तू हाणली पोटात बुकी,
मला नाही सांगले.
त्या पोटात एक बी बुकी हाणली नाही.
पुन्हा मग यांचे दोघे भांडणं लागले तर मग कुणालाच ऐकत नव्हतं.
हम्म,
मग आम्ही माझा आम्ही बाबा
इतकं भांडण केलं ह्याने, मग तो सोडेल नाही का सोम?
घरी कुठं जावं आम्हाला तिकडं हाणलं.
मी लय सोडेल, ते ऐकतच नव्हते ते.
तुम्हाला दोघांना ऐकत नव्हते मग?
कोण ना हे ऐकत नव्हता, मी ऐकलो का नाही खरं बोलायचं तिथं पहिल्या गोष्टीत या.
शिव मागं थांबत होता ह्याच्या,
हा हा
ह्यो ऐकायला झाला, ह्यो सारखा जाऊ जाऊ येत होता.
होय रे, का धाव धाव येत होता रे त्याच्यावर तू?
अहो, सर ते बाबा ते येत होता माझ्या अंगावर जाऊन.
हा.
कोण आहे खरं बोलता? मी काय म्हणलं होतं मी?
अरे त्यांना काय विचारतो? मला विचार ना तू, मला विचार.
हो,
त्यांना काय विचारतो रे?
त्यांना म्हणजे ते होते ना सोबत.
त्यांना कोण विचारतो? तो तू मला बोल ना.
हा,
ते काय ते कुणाचं बी सांगते.
कोणाचं बी म्हणजे खऱ्या सांगायचं
अरे त्यांना कोण माझं घ्यायला कार्य सांगाय?
त्यांना. कोण म्हणजे आपण खेळत होतो, ह्यो डायरेक्ट आला बाबा मला काय म्हणला, अगोदर आम्ही खेळत होतो, ह्याच्यावर राज्य आलं.
हम्म.
मी म्हणलं राज्य द्यायचं,
हम्म.
मग मी ह्यांना राज्य दिलं नाही का?
ह्यो पळून जायला लागला.
हम्म.
ह्यांना राज्य दिलं नाही का मी?
आणि त्याच्या बी आम्ही काही म्हणणार, तर पुन्हा यायला लागलाय, शेड यायला लागलाय.
हम्म.
तुला शाखा दिले नाही.
खरं बोलते, भांडणाची सुरुवात कोणी केली ती?
अरे त्यांना काय विचारतो तू? बोल ना.
ते ते होते सोबत.
त्यांना कोण विचारायला लागला?
पुन्हा अभिषेक त्याच्या हात धरायला लागला, पुन्हा लाता हाणत होता, मग मी बी हाणला.
मग नरड दाबूस तर कसा बस त्याचं मग ह्यानं मग इतकं नरड दाबलंय, मग कसा
हो,
होय, नरडं दाबलास तू?
बसलाय?
लट होत्या बेडवर पाडलं होतं नारड्याला धरून, लई हे करलं होतं ती.
अं, बघा बघा, मग कसा बसलाय?
हा. हम्म.
हो, कुठे धरलं होतं? इथं धरलं होतं अभिषेक.
तो कसा बसला? तू तर मोठ्यानं बोलतोस की.
अं, पण त्यानं मग नरड काऊन दाबलं मग?
बरं, तुम्ही दोघांनी भांडणं करणार, तुम्हाला शोभलं का दोघाला? सांगा.